पलूस कडेगाव हा विश्वजीत कदम यांचा मतदारसंघ, त्या मतदारसंघातली 32,000 नावं आंबेगावच्या परिसरामध्ये त्यांनी लावली. 202 पुरंदर हा संजय जगताप त्यांच्या मेहुण्याचा मतदारसंघ. त्यामुळे दोघांच्या कलुजनमध्ये क्लिअर कट आहे की दोघांनी मिळून शासनाची फसवणूक केली आहे, निवडणूक आयोगाची फसवणूक केली आहे, राज्याची फसवणूक केली आहे आणि मग त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झाले पाहिजेत, अशा प्रकारची मागणी मी आज आपल्या सर्वांच्या साक्षीने करतोय. हा एक भाग झाला. दुसरा एक भाग महत्त्वाचा, पुणे शहराच्या बाबतीत काय झालं आहे तो 2014च्या दरम्यान आपण सगळ्यांनीच अनुभवला होता. आमचे पुणे शहराचे शहर प्रमुख नानासाहेब भानगिरे आपल्याला या बाबतीतील त्यांची मागणी आणि त्यांची माहिती देतील.
आपल्या सर्व पत्रकार बांधवांना माहिती आहे की 2014 पूर्वी पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये जवळजवळ सांगली जिल्ह्यातून 1.25 लाख मतदार या पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये लावण्यात आलेले होते. आणि ते लावल्यानंतर ज्यावेळी लक्षात आल्यानंतर आदरणीय त्यावेळीचे आमचे खासदार आदरणीय अनिलजी शिरोळे साहेब यांनी विधानभवनामध्ये आंदोलन बी केलं होतं. परंतु
बसच्या बस भरून सांगलीतून आल्या होत्या, लक्षात आलं त्यामुळे.
आणि त्यानंतर निवडणूक झाल्यानंतर ते निवडून आल्यानंतर काही कारणास्तव त्याच्याकडे दुर्लक्ष झालं. परंतु आता ज्याप्रमाणे पुरंदर हवेलीमध्ये ज्याप्रमाणे मतदार नोंदणी ज्या सांगली जिल्ह्यातली झालेली आहे, आदरणीय आमचे महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री आणि शिवसेने मुख्य प्रवक्ते आदरणीय विजय बाप्पू शिवतारे आपल्याला सविस्तर माहिती सांगली. ह्यावर बी त्यांनी बाप्पूंनी मुख्य अधिकारी निवडणूक अधिकारी तक्रार दाखल केले आणि संबंधित अधिकाऱ्यावर लवकर लवकर कारवाई, जशी पुरंदर हवेलीमध्ये जी नावं लावण्यात आले त्याचबरोबर सांगली जिल्ह्याची पुणे लोकसभा मतदारसंघामध्ये नावं लावण्यात आले, त्यांच्यावर संबंधित अधिकारी कारवाई झाली पाहिजे आणि दुबारा नाव आहे ते लवकर लवकर वगळण्यात यावी म्हणून आदरणीय बापूंनी निवडणूक अधिकारी तक्रार केली आहे. आणि आमची एकच मागणी, ही सर्व नावं जी बोगस नावं सांगली जिल्ह्यातली या पुणे लोकसभा मतदारसंघात लावल्या ती लवकर लवकर नावं वगळण्यात यावी, अन्यथा त्या निवडणूक अधिकारी आणि संबंधित जो अधिकारी नावं लावले त्याच्यावर कारवाई होईल.
हे लोकसभेला कसं लक्षात आलं तुमच्या? लक्षात असं आलं की शिरोळे लढत असताना 2014ला सकाळचं मतदान त्यांनी तिकडे केलं आणि ते मतदान करून बसेस सगळ्या आल्या इकडे पुणे शहरामध्ये. एवढ्या बसेस सगळ्या मतदारसंघात आल्यानंतर पुणे शहरातले लोक बसने कशाला येतील? आजूबाजूच्या बूथवर 1000 मतदानाचे ते चालत जातात. त्या बस आल्यानंतर लक्षात आलं आणि मग शिरोळेंनी त्याच रात्री उपोषणाला विधानभवनाच्या समोर सुरुवात केली पुण्यामध्ये. मी स्वतःही त्यावेळेस व्हिजिट केली होती. 3 दिवस त्यांनी मागणी केली होती की ही इलेक्शनच पार्लमेंटची रद्द करावी, 1.25 लाख बोगस मत आहेत. पण नंतर असं झालं की इलेक्शन आयोगाने वेळ असतो, त्या वेळेत तुम्ही लक्ष नाही दिलं म्हणून ती रद्द नाही केली. पण नशिबाने ते निवडून आले आणि निवडून आल्यानंतर ही जी 1.25 लाख मतं आहेत ती तशीच राहिली. पुण्या शहरातल्या सुजान नागरिकांचं जे मत आहे त्यांना निवडून द्यायच्या कॅन्डिडेटला, त्या मताच्या विरुद्ध अशा प्रकारचं घोळ करून पुणे शहराच्या जनतेची जी इच्छा आहे तिलाही काळीमा फासण्याचा प्रकार या 1.25 लाख मतातून होणार आहे. आणि म्हणून पुणे शहराच्या सुजाण नागरिकांच्या वतीने देखील, आमचे शहर प्रमुख नाना भानगिरे यांच्या वतीने देखील ही पुण्यातली सगळी मतं पलूस कडेगावची लावलेली, सगळीच्या सगळी मतं त्यावेळेस विश्वजित कदम लढत होते, लक्षात घ्या, म्हणून त्यांनी ती नावं लावली होती. त्यामुळे ती नावं त्यावेळेस काय लावली आंबेगावमध्ये 2019 तर म्हणून आमची मागणी आहे तत्कालीन अधिकारी, तत्कालीन SDO, तत्कालीन तहसीलदार, तत्कालीन जिल्हा तालुका पंचायतचे जे तहसीलदार कचेरीतले जे मेन अधिकारी आहेत, तत्कालीन अधिकाऱ्यांना ताबडतोब त्यांच्यावर कायदेशीर क्रिमिनल प्रोसिजर करावं. कारण लोकशाहीला धोका आहे, लोकशाहीची फसवणूक आहे. हजार हजार रुपये मताला घ्यायचे आणि अशा नोंदी करायचे अनेक प्रकार समोर आलेले आहेत. त्यामुळे संबंधित अधिकारी काय, आता अधिकारी जे आहेत ते घाबरतात, त्यांचा संबंधच नाही ना. इलेक्शन आयोगाकडे तो दुबार मतदार कधी रजिस्टर झाला आहे सांगलीतला इथे त्याची तारीख आहे, त्या तारखेवरून त्या संबंधित SDO ते संबंधित तहसीलदार यांच्यावर फौजदारी केसेस झाल्या पाहिजेत. निवडणूक प्रक्रियेमध्ये अशा प्रकारचे फ्रॉड करणे, सस्पेंड म्हणजे सस्पेंड नाही होणार, कामातून बडतर्फ करणे असा कायदा आहे. सरकारी नोकरीतून बडतर्फ करणे इतका कडक कायदा आहे. त्याची अंमलबजावणी करून तत्कालीन प्रांत, तत्कालीन तहसीलदार कोण असतील, तत्कालीन निवडणूक अधिकारी या सर्वांवर फौजदारी कारवाई करून लोकशाहीचं संरक्षण करावं अशा प्रकारची मागणी आम्ही आपल्या सर्वांच्या माध्यमातून या सर्व यंत्रणेला करतोय. अधिकृत तक्रारी गेल्या आहेत, काम सुरू झालेलं आहे.
निवडणुकीच्या काळामध्ये निवडणूक जिंकण्यासाठी असे विविध प्रकार चालू असतात, हे तर माहिती. परंतु ज्यावेळेस फायनल मतदार यादी आपल्याला दिली जाते, त्याच्यामध्ये तुमच्या हरकती सूचना मागवल्या जातात, मग त्यावेळेस आपले बूथ इन्चार्ज किंवा हे लोक ह्यांचं का लक्ष नव्हतं त्यावेळेस?
ते लक्षात घ्या, <clears throat> नॉर्मली आता एखाद्या अधिकाऱ्याने पुरंदरच्या विधानसभेच्या अधिकाऱ्याने ठरवलं तर त्याच्याही लक्षात येत नाही, कारण हे नाव एक नाव विजय शिवतारे इथे असेल आणि तिकडे असेल कसं. जेव्हा दोन मतदारसंघ आम्ही कम्पेअर केले त्यावेळेस लक्षात आलं की 202 मध्ये विजय शिवतारे आणि 285 मध्ये सुद्धा विजय. त्यामुळे तुम्ही जे बोलताय ते लक्षात येण्यासारखं, एखादा बूथ BLO असेल त्या BLO मध्ये समजा हा जो पहिलं नाव इथे दिलेलं आहे आबदार भास्कर तुकाराम, त्याचं नाव ह्या यादीत आहे, या यादीत डुप्लिकेट असेल तर त्याच्या लक्षात येईल, पण हेच नाव सांगलीमध्ये असेल तर त्या BLOच्या लक्षात येत नाही. निवडणूक आयोगाने म्हणून आमची मागणी अशी आहे की याला सगळ्यात मोठा उपाय काय आहे, निवडणूक आयोगाने जर आता शाळेमध्ये भरतीसाठी सगळ्या गोष्टींसाठी आधार कार्ड वापरलं जातं आहे, हॉस्पिटलमध्ये वापरलं जातं आहे, निवडणूक प्रक्रियेमध्ये प्रत्येक मतदारांनाच त्याच्या आधार कार्डशी लिंक करायला पाहिजे. म्हणजे आधार कार्डसुद्धा बोगस बनवणारे लोक आहेत, पण तरी ह्याला बरंच चेकमेट होईल. आणि म्हणून मध्ये मी मागणी केली होती, निवडणूक आयोगाला मी मागणी केली होती की बारामती लोकसभा मतदारसंघामध्ये प्रायोगिक तत्वावर आधार कार्ड लिंक संपूर्ण मतदारांचं करा, 1.5 लाख लोक बोगस मिळतील. सगळ्या यंत्रणेने केलेले पक्ष. मी ते मागणी केले, त्याची कॉपी मी तुम्हाला पाठवून देईल. निवडणूक आयोगाला केली प्रायोगिक तत्वावर, त्यांनी आता ऑप्शनल ठेवलं आहे, ज्याला कोणा आधार कार्ड द्यायचं त्यांनी द्यावं, ऑप्शनल आहे, पण ऑप्शनल न करता ते कंपल्सरी करावं, तर मग हे सगळे घोळ बऱ्याच अंशी थांबतील. तर तशी मागणी देखील आम्ही केलेली.
आणखीन एक मुद्दा असतो की निवडणुकीच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी सुट्ट्या असतात, परंतु बरेचसे लोक, प्रमाण वाढले मतदानाचं त्याबद्दल हे नाही, पण बरेचसे लोक अजूनही मतदानापासून दूर राहतात. बरेच वर्ष चाललं होतं की हे कंपल्सरी करावं, त्यासाठी काही प्रयत्न करताय?
कंपल्सरी होय. नाही, निश्चितपणे राज्य शासन म्हणा, केंद्र शासन म्हणा, त्या विचारात आहे की निवडणूक प्रक्रियेमध्ये निवडणुकीचा जो काय मतदानाचा अधिकार दिलेला आहे राज्यघटनेने, त्याचे अंमल, त्याचं हे तुम्ही केलंच पाहिजे. आणि म्हणून तशा प्रकारचं कंपल्शन हे होत आहे. काही ठिकाणी तर असाही विचार पुढे आला होता की ज्याने मतदान केलं नाही त्याची काही रेकॉर्ड आली तर त्याचं रेशनिंग बंद होईल, त्याचं जसं आता 3 अपत्य असल्यानंतर सर्व योजनांचा लाभ मिळणार नाही, तसं जर मतदान केलं नाही तर सरकारी हजारो योजना आहेत, लाखो कोटी रुपये, अब्जो रुपये केंद्र सरकार राज्य शासन देत असते, त्याचे बेनिफिट अशा बेजबाबदार वोटर्सला राहणार नाही, अशा प्रकारच्या चर्चा देखील चालल्या होत्या. निश्चितपणे त्याच्यात आज ना उद्या निर्णय येतील.
पण याबाबत.
रुपयांनी दारू नाही, काही नाही, निव्वळ लोकांच्या मतावर मी 25-25 हजार मताच्या निवडून मताधिक हे बरोबर यावेळेस यांनी टॅक्टिस केलेली आहे. त्यामुळे जर आपल्या लक्षात आलं जनमत आपल्याबरोबर तर लोक कोणी तेवढं जात नाही याच्यामध्ये. निश्चितपणे जर निवडणूक आयोगाने, याच्यातला मूळ हाच आहे, निवडणूक आयोगाने कडक कायदे करून आधार कार्ड कंपल्सरी केलं आणि जो बोगस आता समजा एखादा अफिडेविट सासवडमधल्या एका व्यक्तीने 4 नावं आहेत त्याची आणि 4 वेगवेगळी अफिडेविट आहे, शपथपत्र आहे, खोटं शपथपत्र जर दाखल केलं तर निवडणूक आयोगाचा कायदा आणि शपथपत्र खोटं देण्याचा जो कायदा आहे त्याच्यानुसार त्यांच्यावर फौजदारी कारवाई झाल्या, लगोलग आपोआप नावं काढतील लोक. त्यामुळे निवडणूक आयोगाने या बाबतीमध्ये स्ट्रिक्ट भूमिका घेतल्या पाहिजेत. माझं कलेक्टर पुणे यांच्याशी चर्चा झाली, त्यांनी दिवस रात्र लोकांना सगळ्या BLOना वगैरे कामाला लावलेलं आहे. त्यांच्याही लक्षात जोपर्यंत 2 मतदारसंघ कम्पेअर केले नाहीत तोपर्यंत जिल्हाधिकाऱ्यांच्या सुद्धा लक्षात येऊ शकत नाही. आणि म्हणून ही बाब आता पहिल्यांदा लक्षात आली आहे की एका मतदारसंघात दुबार नावं करायचे लोक, म्हणजे गावात एक नाव आहे, शहरात एक नाव आहे, कुठे एक नाव आहे, ती नावं पकडली गेली आणि ती नावं दुबार डिलीट केली कलेक्टर. पण एका 2 मतदारसंघात असणारी नावं हा प्रकार पहिल्यांदा उघडकीस आलेला आहे. सेम नाव 202 पुरंदर हवेली, 285 पलूस कडेगाव, 1075 पेजेसची सॉफ्ट कॉपी मी दिलेली आहे निवडणूक आयोगाला, 1075 पेज. त्यामुळे तुम्हाला मी त्या यादीची पहिली 2 पानं आणि शेवटची 2 पानं तुमच्या अभ्यासासाठी दिलेली आहेत. नाव तेच, मतदार 202 200 202 200 202 285 तेच नाव. त्यामुळे हे पहिल्यांदा राज्याच्या लक्षात, माझ्या लक्षात आलं आणि राज्यात पहिल्यांदा हे लक्षात आलं आहे की या मतदारसंघातली आपल्या नातेवाईकांची नावं दुसऱ्या मतदारसंघात लावायची. ही प्रस्थापितांची कारस्थानं पहिल्यापासून होती. जे काय 159 काँग्रेसी फॅमिलीज होत्या ते सगळं होतं अगोदर. आता हे जरा लक्षात आले, त्याच्यामुळे निवडणूक आयोगाने मतदारसंघ टू मतदारसंघ देखील चेक केले तर बऱ्याच अंशी अशा प्रकारचे फ्रॉड हे लक्षात येतील आणि म्हणून तशी विनंती आम्ही त्यांना केलेली
तुम्ही अनेक
बापू, या 32,000 जे तुम्ही म्हणता दुबार मतदार आहेत, त्यांनी दुबार मतदान
की दुबार मतदान तुम्ही पुणे महानगरपालिकेची निवडणूक झाली त्यावेळेस लक्षात कसं आलं 1.25 लाख मतं लावली आहेत? लक्षात अशामुळे आलं की सकाळी अर्ली मॉर्निंग पलूस कडेगावला त्यांनी मतदान केलं लोकसभेचं, विधानसभेचं, लोकसभेचं, आणि त्याच्यानंतर सगळ्या बस प्रत्येक बूथला 2-2 3-3 बस भरून त्या बूथमध्ये जो माणूस आहे तो माणूस काय बसने येत नाही ना. शेकडो बसेस जेव्हा सांगलीवरून आले त्यावेळेस पुणेकरांच्या ते लक्षात आलं, त्यावेळेस दोन्हीकडे मतदान झालेलं आहे. आता निवडणूक आयोगाचं काम आहे की ते चेक करणे, काय करणे, ते काय आम्ही पॉलिटिकल पार्ट्या करू शकत नाही. निवडणूक आयोग निश्चितपणे त्या बाबतीतली खबरदारी घेईल.
हे कोणी केलंय, कोणी केलं बापू?
बापू, पण हाताला शाई लावली जाते जर सकाळी तिकडे मतदान केलं असेल
ते काय नाही, तुम्ही शाहीला काय करायचे सगळे उद्योग सगळीकडे चाललेले आहेत.
म्हणजे आता बापू
2 मिनिटामध्ये शाहीला ते आता खूप एक्सपर्ट झालेले आहेत केमिकलचे.
म्हणजे तुम्ही सांगताय की तुमच्या मतदारसंघात 32,000 बोगस मतदान आहे, म्हणजे तुमच्या मतदारसंघात पण ही नावे आहेत आणि बाहेर कुठेतरी आहेत
हे कोणी केलं असेल भाऊ, हे जे दुबार
पलूस पडेगावला बाहेर कुठे हां पलूस कडेगाव तुम्हाला प्रूफ देतोय, 202 285 202 200, म्हणजे एकच नाव 202 मधलं आणि त्याचं पुढे 202 आणि 285 मधलं.
सगळी 32ची 32,000 वेगळी नावे आहेत.
तो इथे आंबेगावला बुद्रुकला मतदान
या 32,000 नावांची नोंदणी कधी झाली बापू?
फ्रॉड झाला ना.
म्हणजे 2019च्या विधानसभेच्या अगोदर.
2019च्या अगोदर ही नाव नोंदणी गेली. 2014ला लोकसभा लढताना सुद्धा त्यांनी ते केलं होतं.
नाही कोणी केलं असेल बापू हे?
नाही, मला तत्कालीन मनपा अतिरिक्त आयुक्त होते राजेंद्र जगताप, या पुण्यातील घोळात त्यावेळेस खूप बोंबाबोंब झाली होती. संजय जगताप यांचे बंधू त्या अख्ख्या पुण्यामध्ये त्यांच्या नावावर त्यावेळेस बोंबाबोंब झाली होती. ते होते आणि त्यांनी ते सगळं मॅनेज करून, अधिकारी वगैरे वगैरे सगळं मॅनेज करून केले. म्हणून आम्ही म्हणतोय तत्कालीन निवडणूक अधिकारी ज्या दिवशी ज्या माणसाचं डुप्लिकेट नाव इथे झालं आहे त्याने शपथपत्र दिलं, त्यावेळचे प्रांत, त्यावेळचे तहसीलदार, त्यावेळचे निवडणूक अधिकारी यांच्यावर फौजदारी कारवाई केल्या जाते. कारण हे जेव्हा दुबार नावं लावली जातात ना, ती दुबार नावं अशी लावली जात नाहीत, फ्रॉड करून, करप्शन करून पैसे देऊनच लावली जातात. प्रत्येक मतदाराला किती पैसे देतात हे सर्वसामान्य माणसाला जर विचारलं ना तरी तुम्हाला माहीत पडते. त्यामुळे ही करप्ट सिस्टम झाली आहे निवडणुकीतली, धोकादायक आहे लोकशाहीसाठी. आणि म्हणून आमची ही मागणी आहे की सरकारने निश्चितपणे आधार कार्ड लिंक करण्याची प्रक्रिया देखील करावी, ऑप्शनल ठेवले ती कंपल्सरी करावी. बारामती लोकसभा मतदारसंघात ती कंपल्सरी करावी अशी मागणी मी 3 महिन्यापूर्वी प्रायोगिक तत्वावर, आणि मी आकडा दिला होता की बारामती लोकसभा मतदारसंघात 1.25 ते 1.5 लाख मतदान हे बोगसने गेलं असं
बापू, तुम्ही ह्या विषयावर इतकं पुढे गेलेला आहात, म्हणजे बरीचशी माहिती संकलन केली. आता सॉफ्टवेअर किंवा कम्प्युटरायझेशन इतकं वाढलेलं आहे, संपूर्ण मतदारसंघ तशा पद्धतीने जर कम्प्युटराईज केला, नाही नाही आता पुढं सांगतोय मी, म्हणजे त्या दृष्टिकोनातून जर तुम्ही प्रयत्न केला वरपर्यंत केंद्रामध्ये
त्याच्यातूनच झालंय. नाही हां, नाही आता इलेक्शन कमिशन डिजिटलायझेशन आणि सॉफ्टवेअर तंत्रांचा प्रचंड मोठा वापर आहे. तुमच्या माहितीसाठी सांगतो, पुणे जिल्ह्यामध्ये सेम फेस एक माणूस पुण्यामध्ये रजिस्टर आहे वोटर आणि तो कुठेतरी शिरूरला सुद्धा आहे, पण चेहरा सेम आहे. 1,14,000 सेम फेस असणारे मतदार केंद्राच्या निवडणूक आयोगाने जिल्हाधिकाऱ्यांना कळवलेले आहेत की यांची तपासणी करा, चेक करा आणि नावं रद्द करा एका ठिकाणची. 1,14,000 फक्त पुणे जिल्ह्यात. त्यामुळे आता निवडणूक आयोग आहे नवीन नवीन तंत्राचा, सॉफ्टवेअरचा, कॉम्प्युटरचा वापर. म्हणून ही नावं तरी मला कशी कळाली? कंपॅरिझन केलं 202 आणि 285, तेव्हा ही नाव आले आहेत. म्हणजे एक नाव आबदार भास्कर, पहिलं नाव 202 मध्ये नोंद आहे, तसंच ते 285 मध्ये, पण तो मूळ कुठचा आहे? सांगलीचा आहे. त्यामुळे इथे बोगस नंबर नोंदणी झाली. 285तले पलूस कडेगावचे मतदार इथे आणून त्यांनी लावलेले आहेत. भारती विद्यापीठाचा जो परिसर आहे त्या सगळ्या परिसरामध्ये त्यांचा होल्ड आहे, तिथे त्यांनी ते हे बोगस काम केलेले आहे. मतं इथे 3700 सासवडमध्ये 25,000 जिथे मतदार आहे तिथे 3700, 3300, 10% बोगस. जेजुरीमध्ये 978 आकडा, नीरा छोटं शहर 572. ह्या सगळ्या खेळ्या करून, नाही तर 2 वेळा पडले होते ना सपाटून, त्यामुळे ह्या खेळ्या करून त्यांनी केले, लोकशाहीचा गळा घोटलेला आहे.